जनता की बात, जनता के साथ।
Navapur उपजिल्हा रुग्णालय येथे वैद्यकीय व दंत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या वैद्यकीय व दंत शिबिराचे उद्घाटन देवमोगरा माता प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निवासी वैद्यकीय अधिकारी नंदुरबार डॉक्टर सुलोचना बागुल, डॉक्टर राजू दामोदर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा वळवी, तज्ज्ञ doctor Ashish Raut, doctor Satish Naik, doctor Pravin Bagul, doctor Deepak Vasave, doctor Smita Kataria, doctor Nilesh Valvi, doctor Durgesh Shah, doctor Pramod Kataria, doctor Raj Bhusaware, doctor Kanchan Vasave, doctor Pradeep Gavit, doctor Sunil Gavit, doctor Rachel Valvi, doctor Amol Valvi, doctor Yuvraj Paradke, doctor Kundan Bendre, doctor Sakharam Valvi, doctor Preeti Gavit, doctor Sneha Patil आदी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित यांनी केला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार डॉक्टर वर्षा लहाडे म्हणाले की आजच्या दंत व आरोग्य अशा एकत्रित शिबिराचे मी कौतुक करते. शिबिर यशस्वी होण्यासाठी मी शुभेच्छा देते. नवापूर तालुक्यातील जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी शिबिरातील मोफत तपासणी व उपचाराचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते. यानंतर निवासी वैद्यकीय अधिकारी नंदुरबार डॉक्टर सुलोचना बागुल म्हणाले की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत उपलब्ध निधीतून अशा रोग निदान शिबिराचे आयोजन केले जाते. त्यात सर्व तपासणी व उपचार मोफत करून आवश्यक असल्यास शस्त्रक्रिया करण्यासाठी त्या संदर्भात केले जाते. तसेच रुग्णांना नेण्यासाठी मोफत वाहनाची व भोजनाची मोफत व्यवस्था करण्यात येते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित म्हणाले की आपल्या आदिवासी व ग्रामीण भागात गरजू रुग्णांना एकाच ठिकाणी सर्व उपचाराच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने शिबिराचे आयोजन करण्यात येते. सदर शिबिरात स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, सर्जन, फिजिशियन, नाक कान घसा तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, आयुष तज्ज्ञ, मानस उपचार तज्ज्ञ अशा प्रकारच्या सर्व तज्ज्ञ देखरेखीखाली उपचार केले जातात. तरी गरजू रुग्णांनी शिबिराचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार समुपदेशक कैलास माळी यांनी केले. सदर वैद्यकीय व दंत शिबिरात जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम एका गरजू महिलेचे गर्भपिशवीचे यशस्वी शस्त्रक्रिया केली. त्यांच्यासोबत स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल वळवी, भूलतज्ज्ञ डॉक्टर राजू दामोदर, सिस्टर प्रियंका कुवर, राणी मोरे, जोयस वळवी, मदतनीस शारदा पाडवी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, निवासी वैद्यकीय अधिकारी नंदुरबार डॉक्टर सुलोचना बागुल आदी उपस्थित होते.
सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात येतं आपल्याकडे, की ग्रामीण भागामध्ये सर्व रुग्णांना एका ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध होत नाही, त्यासाठी शासनाच्या निकषामध्ये बसेल असे हे शिबिर आयोजित करण्यात येते आणि आपल्या एकाच ठिकाणी सर्व वैद्यकीय स्पेशालिस्ट लोकांची सेवा मिळावी म्हणून आपल्याला हे शिबिर देण्यात येतं आणि त्याचे आयोजन या नवापूरमध्ये आपण आयोजित केले. याच्यामध्ये सर्व फिजिशियन असतील, सर्जन असतील, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, बालरोग तज्ज्ञ असतील, दाताचे डॉक्टर्स आलेले आहेत, नेत्ररोग तज्ज्ञ असतील, नाक कान घसा यांचे तज्ज्ञ असतील आणि इतर सर्व आमचे कर्मचारी आणि सर्व वृंद इथे आपल्याला आज सेवा देणार आहे. ज्या ज्या रुग्णांना आज तपासून इथे मेडिसिन दिलं जाईल, ज्यांना गरज असेल त्यांना आम्ही यादी करू आणि ज्या रुग्णांना ऑपरेशनची गरज असेल त्याच्यामध्ये गायनेकोलॉजिस्टचे स्त्रीरोग विभागाशी रिलेटेड असतील, डोळ्यांशी रिलेटेड असतील किंवा सर्जरी विभागाशी रिलेटेड जे ऑपरेटिव्ह असतील त्यांचं आम्ही लाईन लिस्टिंग करणार आहे आणि रुग्णांचा आम्ही मोबाईल नंबर घेणार आहे आणि त्यांना जेव्हा ऑपरेटिव्ह आपण इथे ठेवायचं, छोट्या मोठ्या ऑपरेटिव्ह सर्जरी इथे होतील आणि ज्यांना जर गरज वाटेल जास्त मोठं ऑपरेशन आहे त्यांना जिल्हा रुग्णालयाला आम्ही संदर्भित करणार आहे. तर या सूचना देऊन आम्ही तुम्हाला आमच्या तुम्हाला संपर्क करू.
की आज एक छान योग आला आहे की सगळेजण आपण इथे जमलो आहोत एका कॉजसाठी. आज कॉज असा आहे की आरोग्याचे मेडिकल आणि डेंटल प्लस सर्जिकल असा कंप्लीट एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅम्प शासनाने इथे अरेंज केलेला आहे. आणि आज ह्या डॉक्टर आपल्या आपल्या ग्रामीण रुग्णालय नवापूर या संस्थेमध्ये हा पार पडतो आहे. यासाठी सगळ्यांना म्हणजे वैद्यकीय अधीक्षक प्लस कर्मचारी, सर्व कर्मचारी, स्टाफ नर्सेस सगळ्या जणांना मी आज शुभेच्छा देते आणि हा चांगला पार पडेलच, कारण सरांचं नेतृत्व अतिशय उत्कृष्ट आहे डॉक्टर अनिल सरांचं आणि सर्वजण उत्साहाने इथे जमलेले आहेत याचं मला फार कौतुक आहे. तर मला असं सगळ्यांना सांगायचं आहे, आवाहन करायचं की सगळ्यांनी ह्या संस्थेचा इथे होणाऱ्या सेवांचा लाभ घ्या आणि जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही अनिल सरांना निश्चित विचारा आणि मी इथे आहेच जिल्ह्याची प्रमुख म्हणून तुम्हाला सर्वतोपरी सर्व प्रकारे मी मदत करेन आणि असं आव्हान देते आणि दोन शब्द संपवते.
उशीर झालेला आहे, त्यामुळे आम्ही जास्त वेळ घेणार नाही. हा जो dental camp, dental surgical camp आपला घेतला जातो, NHM कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला राष्ट्रीय याच्या NHM कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आलेला हा, याच्यासाठी काही आपल्याला शासनावरून निधी दिला जातो आणि त्या निधीमध्ये आपल्याला 4 दिवसाचा कॅम्प करावा लागतो. पहिल्या दिवशी पूर्ण सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांकडनं स्क्रीनिंग करायचं आहे, प्रत्येक रुग्ण आपला तपासायचा आहे आणि जर त्या रुग्णासाठी स्पेशल ट्रीटमेंट, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन करायचे असतील तर ते संदर्भित करून आपण त्यांचं संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून त्याच्यावर योग्य तो उपचार करून सर्जरी असेल तर काही काही उपचार आपल्याकडे सर्जरीचे इथं मॉड्युलर OT केली आहे, त्यामुळे इथं पण जेवढे शक्य आहे तेवढे आपण ऑपरेटिव्ह करणार आणि पुढच्या ऑपरेशनसाठी जर संदर्भित करायचं असेल तर आपण हायर सेंटरलासुद्धा रेफर करून आपलीच गाडी जाईल, आपणच सगळे पेशंट पाठवायचे आणि स्क्रीनिंग करणार आहे. यामुळे रुग्णांना एकही खर्च करायचा नाही आहे. त्यांना जे तपासणी आहे ती मोफत आहे आणि पुढचे उपचार देखील मोफत आहे. आणि काही काही योजना शासनाच्या आहेत, ज्योतिबा फुले योजना किंवा इतर सगळ्या योजनेमध्ये तुम्हाला आम्ही जसं बसवता येणार त्या पद्धतीने त्या स्कीममध्ये बसूनसुद्धा करणार आहे आणि जे शक्य जेवढे आहेत तेवढे आम्ही ऑपरेट करून देणार आहे. 4 दिवसामध्ये पहिल्या दिवशी स्क्रीनिंग होणार, दुसऱ्या दिवशी इन्व्हेस्टिगेशन होणार, तिसऱ्या दिवशी प्री ऑप आणि चौथ्या दिवशी पोस्ट ऑप आणि नंतर संध्याकाळी जर तुम्हाला पाठवायचं असेल तर आम्ही आमच्या गाडीने पाठवू शकतो. याच्यामध्ये डोळ्यांपासून तर नाकापासून तर सगळ्याच प्रकारच्या सर्जरी होणार आहेत. जर तुम्हाला काही ऑपरेशनची गरज असेल, खाजगी दवाखान्यामध्ये जास्त खर्च येत असेल तर तुम्ही इथेच करून घ्यावं. आणि म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं की आपल्या ज्या सिव्हिल सर्जन मॅडम आहेत त्या स्वतः स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी म्हणजे खूपच म्हणजे 1 लाखाच्या वरती सर्जरी केलेल्या आहेत. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया नेहमी यशस्वी केल्या आहेत, नॉर्मल डिलिव्हरी यशस्वी केल्या आहेत, अतिजोखमीच्या मातांना त्यांनी वाचवलेले आहेत.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.